अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा याले विभत्स शिवीगाळ करून म्हणजे हत्या करण्याची धमकी कर म्हणजे करायची धमकी देणारा जो कार्यकर्ता आहे त्याले क्राईम ब्रँचनं शोधून काढलं. तुम्हाला आता आपल्या वैयक्तिक चव्हाण साहेब दिसून आले बुवा त्यात. तर हा कार्यकर्ता मध्य प्रदेशातल्या भिलई छिंदवाडा परिसरातून त्याला शोधून काढलं. याबाबत युवा स्वाभिमानच्या वतीनं एक तीव्र आंदोलन केलं होतं, पोलीस स्टेशनातील निवेदन गिवेदन दिलं होतं आणि त्या कार्यकर्त्याला जो शोधून काढलं असून त्याचा तुम्हालाच माहीत आहे आपले महाराष्ट्र पोलीस काहीच मागं पुढे ठेवत नाही, त्याचा जाहीर सत्कार केला गेला. विशेष म्हणजे त्याला मदत करणाऱ्या तीन चार जणांनी बी अटक केली असून आता याच्या पाठीमागं नेमकं काय राजकारण आहे काय नाही याच्यावर तर्क वितर्क झाला, पण बरोबर नाही राजो. कसं आहे म्हणजे एक लोकप्रतिनिधी राहिलेल्या व्यक्तीबद्दल अरे काय राजो तो व्हिडिओ मी ऐकला राजो असं म्हणजे वज्रच खराब वाटे ना. तर माजी खासदार नवनीतताई राणा यायले ज्या पद्धतीनं शिवेगाळ केली, अखेर महाराष्ट्र पोलिसांनं सूत्रा हलवले आणि कार्यकर्ता पकडला आहे म्हटलं तो तो कार्यकर्ता सध्या आता अमरावतीच्या पोलीस स्टेशनात आहे. पण या सर्व घटनाक्रमाबद्दल युवा स्वाभिमानचे युवा जे उपेन बचले आहेत यानं काय म्हटलं ते आपण ऐकू.
तर हे जे प्रकरण झालं माजी खासदार नवनीत राणा येले, त्याच्यात जो कार्यकर्ता होता तो शेवटी पकडला आहे. तर या साऱ्या प्रकरणाची माहिती द्यासाठी युवा स्वाभिमानचे उपेन दादा उपेन दादा सारा घटनाक्रम कसा झाला, पोलिसांनी पकडलं, आता काय कसं पुरं सांगा बरं जरा सविस्तर.
सर्वात प्रथम तर तुमच्या gavran_90चे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही ही जी बातमी आहे एवढी धरून ठेवली, त्याचा इफेक्ट एवढा झाला. प्रवीण भाऊ तुम्हाला सांगतो, परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये आपण त्याची एफ आय आरची नोंद केली, अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आरची नोंद केली, सोबतच आपण राजापेठ अमरावतीच्या पोलीस स्टेशनमध्ये नोंद केली. मुसा अरे बिल में तू कैसा घुसा बेटा मुसा, तर त्याची कंडिशन अशी झाली की त्याला या बातमीच्या नंतर पूर्ण जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जे आहे कामी लागलं आणि कामी लागल्यानंतर तो जो आहे मुसा तो इथून गेला भिलाईला, भिलाईच्या कोणत्या तरी खोपच्यात तो लपला आणि तिथून तो हैदराबाद जाण्याच्या याच्या पिक्चरमध्ये होता. त्याला महाराष्ट्र पोलीस जो सर्वोत्तम पोलीस आहे भारताची, मी खरंच त्या पोलीस विभागाचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, कारण की आपली जे दहशत आहे, एका महिलेचा सन्मान कसं करावं लागते हे खरंच आपण करून दाखवलं आणि आपण भिलाईमधून मुसाच्या मुस्कटा बांधल्या आणि त्याला कुत्र्यासारखं पकडून फरफटत अमरावतीला आणलं आणि त्याची अशी सेवा केली, अशी सेवा केली की त्यांना जिंदगीतही नवनीत राणाजी तर आहेच आहे, पण नवनीत राणाजीच्या व्यतिरिक्त कुठल्याही महिलेच्या वर एका डोळ्यानाही वर करून पाहणार नाही, अशा प्रकारची कंडिशन महाराष्ट्र पोलीसनं केली. मी महाराष्ट्र पोलीसचं मनापासून धन्यवाद करतो.
नाही, मी या ठिकाणी तुम्हाला थोडंसं क्रॉस असं करत आहे, एवढ्याशा साधारण माणसाची एवढी मोठी हिंमत झाली कशी काय, याच्या पाठीमागे तुम्हाला काही राजकारण दिसते काय?
दादा, शंभर टक्के खूप मोठं राजकारण आहे, कारण की रहिवासी पथरोडचा, जावई अंजनगावचा, त्याची अवकात काहीच नव्हती.
हा. हा.
तो एक साधारण ट्रकचा ट्रक ड्रायव्हर. मला एक समजतं की त्या हिंदू शेरनी म्हणून सर्व पूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत आणि त्या हिंदू शेरनी असल्यानंतर त्यांच्याबद्दल एक ड्रायव्हर सारखा माणूस बोलतो तरी कसा? त्याच्या पाठीमाग खूप मोठी यंत्रणा कामी लागलेली आहे. मागे तुम्हाला माहित असेल कोल्हे प्रकरण अमरावतीचं, त्यावेळेसला सर तनसे जुदा हा पूर्ण नारा चालला होता आणि त्याच प्रकारचं त्यांनी जे गडावर अशा प्रकारचा इशारा केला, सर तनसे जुदा आणि याचं जे कनेक्शन आहे या पूर्ण सर तनसे जुदावाला या संघटनेशी शंभर टक्के आहे. आणि आम्हाला शाश्वती आहे की एक ड्रायव्हर सारखा असणारा माणूस एवढी मोठी हिंमत कधीच करू शकत नाही. पोलिसांनी सखोल याची चौकशी सुद्धा करावी आणि मी पुनश्च महाराष्ट्र पोलिसाचं मनापासून अभिनंदन करतो की मुसा तू अब कैसे बिल में घुसा, तर बिल मधूनही काढलं आणि त्याच्या मुस्कटा अशा दाबल्या की जिंदगीत तो कोणत्याच महिलेचे जे आहेत डोळा वर करून पाहणार नाही.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.